मुख्यमंत्री eknath shinde यांच्या स्वित्झर्लंडमधल्या दावोस दौऱ्यावरून सरकारच्या विभागाला कंपनीनं कायदेशीर नोटीस पाठवली आहे. तब्बल 1 कोटी 58 लाखांची ही नोटीस आहे. या नोटिशीवरून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर ताशेरे ओढलेत. त्यांनी नेमकं काय म्हटलंय आणि मुळात ही नोटीस का पाठवण्यात आली आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde, मंत्रिमंडळातील मंत्री आणि काही अधिकारी जानेवारी महिन्यात स्वित्झर्लंडमधल्या दावोस इथं जागतिक आर्थिक परिषदेसाठी गेले होते. पण या दौऱ्यातील मुख्यमंत्री आणि मंत्र्यांच्या खाण्यापिण्याच्या बिलाची रक्कम अजून दिली नसल्याचं आता समोर आलंय. राज्य सरकारला या बिलाच्या रकमेसंदर्भात स्वित्झर्लंड इथल्या सेवा क्षेत्रातल्या कंपनीकडून कायदेशीर नोटीस पाठवण्यात आली आहे. बिलाची ही रक्कम 1 कोटी 58 लाख रुपयांची आहे. ही थकबाकी भरली नसल्याचं या नोटिशीत सांगण्यात आलंय. संबंधित कंपनीनं मुख्यमंत्री, मंत्री आणि अधिकाऱ्यांची व्यवस्था पाहण्याचं काम केलं होतं. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, मुख्यमंत्री कार्यालय, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्यासह इतरांना 28 ऑगस्ट रोजी या संदर्भात नोटीस पाठवण्यात आली आहे. सरकारी एमआयडीसीनं 1 कोटी 58 लाख रुपये दिले नसल्याचा आरोप स्का GmbH या स्विस फर्मच्या कंत्राटदारानं केलाय. या नोटिशीनुसार एमआयडीसीनं एकूण बिलापैकी 3 कोटी 75 लाख रुपयांहून अधिक रक्कम भरली आहे, पण 1 कोटी 58 लाख रुपये शिल्लक रक्कम आहे. कंपनीनं या संदर्भातली बिलं देखील नोटीस सोबत पाठवली आहेत. यावरून आमदार रोहित पवार यांनी त्यांच्या एक्सवर एक पोस्ट लिहित सत्ताधाऱ्यांना आत्मचिंतनाचा सल्ला दिलाय. यावेळी त्यांनी ही बिलं देखील पोस्ट केली आहेत. आमदार रोहित पवार यांनी पोस्टमध्ये म्हटलंय, दावोसमध्ये जाऊन महाराष्ट्र सरकार खाऊन पिऊन आले, पण बिलं उधार ठेवून आलेत. आता उधारी देत नाहीत म्हणून तिथल्या कंपनीनं राज्य सरकारला नोटीस पाठवली आहे. महाराष्ट्र सरकारच्या अशा दळभद्रीपणामुळे आंतरराष्ट्रीय गुंतवणुकीच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असणाऱ्या #दावोस समिट सारख्या मंचावर महाराष्ट्राची बदनामी होऊ शकते. गुंतवणूकदारांमध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो. त्यामुळं उदय सामंत साहेब तसंच eknath shinde साहेब संबंधित यंत्रणेला सदरील विषय निकाली काढण्याचे आदेश द्यावेत ही विनंती. रोहित पवार पुढे असंही म्हणाले, आपण आता प्रतिक्रिया देताना राज्याच्या तिजोरीची जी काळजी दाखवत आहात ती काळजी दावोसमध्ये खाणेपिणे करताना फिरताना दाखवली असती तर कदाचित आज परकीय कंपनीकडून राज्य सरकारला नोटीस येण्याची नामुष्की ओढवली नसती. आणि ही नामुष्की केवळ राज्य सरकारवरच ओढवलेली नाही, तर आपल्यामुळं भारताच्या विदेश मंत्रालयावर सुद्धा ओढावली आहे. अनुभव आल्यानंतर जर राज्याच्या हिताबाबत भावना बदलत असेल, कंसात जशी आपली बदलली, तर मग त्या लोकप्रतिनिधींनी नक्कीच आत्मचिंतन करायला हवं. रोहित पवार यांनी एक्सवर ही पोस्ट केली आहे. दरम्यान एमआयडीसीचे CEO P Velarasu यांनी याबाबत बोलताना म्हटलं की मला अशा कोणत्याही नोटीसबद्दल माहिती नाही, मात्र या प्रकरणाचा तपास करून लवकरात लवकर निर्णय घेतला जाईल. तर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मात्र अशी नोटीस मिळाली असल्याचं म्हटलंय.
की पहिल्या टर्मचे आमदार रोहित पवार यांनी 1,58,64,696 रुपये 90 पैसे दावोसला आम्ही देणं राहिलो म्हणून काहीतरी ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटच्या काही आज बातम्या आल्या, त्याचा मला खुलासा करायचा आहे की ज्यावेळी दावोसचा खर्च जास्त होतो त्यावेळी हेच बोंबाबोंब करतात की दावोसचा खर्च जास्त झाला. आता 8 महिन्यानंतर कोणीतरी हे नोटीस MIDC ला पाठवले की आमचे 1 कोटी 58 लाख रुपये देणं आहे, तर त्याला आम्ही कायदेशीररित्या उत्तर देऊ. आम्ही कोणाचेही पैसे देणं ठेवलेलं नाही, परंतु ही 8 महिन्यानंतर नोटीस आली आणि ती पहिली रोहित पवारांना कळली, हे पहिलं बघितलं पाहिजे. कारण नोटीस पाठवणाऱ्यांचा गुरु तर हे नाही ना स्वतः, हे बघितलं पाहिजे. आणि दुसरं कसं असतं की मला देखील असं वाटायचं की पहिल्या टर्ममध्ये जी काही क्रांती घडते ती स्वतःमुळेच घडते, त्याच्यामुळे रोहितजींनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये लक्ष घालावं, माहिती घ्यावी. आज महाविकास आघाडीमध्ये पहिलं ट्विट करण्यामध्ये कॉम्पिटिशन आहे आणि पहिलं ट्विट करतात आणि मग तोंडावर पडतात, तर तसं होऊ नये अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. त्याच्यामुळे MIDC कोणाचेही पैसे देणं नाही आणि ज्यांनी आम्हाला नोटीस पाठवलेली आहे त्यांना आम्ही व्यवस्थित कायदेशीररित्या उत्तर देऊ.
एकंदरीत मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्यामधून राज्यात फारसे उद्योग आले नाहीत असा आरोप विरोधकांनी केला होता. त्यात आता बिलं थकवल्यानं राज्याची बदनामी झाल्याची टीकाही केली जातीये. हा मुद्दा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बाहेर आलाय तर प्रचारातही येणार आणि चर्चाही होणार. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद.